राज्यातील लाखो शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता होती. आता उपलब्ध माहितीनुसार हा हप्ता 30 किंवा 31 मार्च रोजी वितरित केला जाऊ शकतो अशी माहिती मिळते. सध्या हप्त्याच्या वाटपासाठी संबंधित निधी मंजूर करण्यासाठी 26 मार्च रोजी 1642 कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य शासनाच्या स्तरावर मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये अपेक्षा होती की यंदा 3000चा हप्ता मिळेल, कारण यापूर्वी मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांनी वार्षिक अनुदान 9000 करण्याचे संकेत दिले होते. मात्र यासाठी आवश्यक त्या शासकीय प्रक्रियांची, जसे की मंत्रिमंडळाची मंजुरी, शासन निर्णय, GR, शुद्धीपत्रक आणि बजेटमधील तरतूद पूर्तता अद्याप झालेली नाही. त्यामुळे सद्यस्थितीत शेतकऱ्यांना वार्षिक 6000च्या योजनेनुसारच 2000चाच हप्ता वितरित केला जाणार आहे. राज्य सरकारनं जाहीर केलंय की भविष्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत सुधारणा करून वार्षिक 9000 रुपये देण्याचा विचार सुरू आहे. मात्र यासाठी सर्वप्रथम मंत्रिमंडळाची मंजुरी आणि संबंधित शासन निर्णय निर्गमित होणं आवश्यक आहे. हे प्रक्रियात्मक टप्पे पूर्ण झाल्यानंतरच पुढील हप्ते 3000 प्रमाणे वितरित करता येतील. बरेच शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र असूनही त्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळालेला नाही. अशा वंचित शेतकऱ्यांनाही यावेळी सहावा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मार्च अखेरच्या काळात शासकीय पोर्टल्सवर DBT status किंवा हप्त्याची स्थिती तपासता येत नाही. मात्र खात्रीलायक माहितीप्रमाणे 30 किंवा 31 मार्चला हप्ता खात्यात जमा केला जाईल. या प्रक्रियेची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी हप्त्यासोबतच पीक विमा रकमेबाबतही 31 मार्चपूर्वीच वितरण होईल असा अंदाज आहे. तथापि यासाठी अद्याप GR निर्गमित झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना या दोन्ही बाबींमध्ये वेळेत दिलासा मिळावा अशी अपेक्षा राज्यभरातून व्यक्त होतीये. दरम्यान शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.